हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मटार पनीरची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 2 मध्यम आकाराचे मी कांदे आडवे चिरून घेतलेत, 2 लहान साईजचे टोमॅटो घेतलेत, अद्रक घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतलेत काही. आणि मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे एक तमालपत्र घेतलं आहे मी, थोडंसं चक्री फूल घेतले, अर्धाच घेतले अगदी थोडंसं, 2 लवंग घेतली आहेत मी, दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि 2 हिरवी विलायची घेतली आहे. आणि मसाल्यामध्ये धने जिरे पूड, 1 चमचा किचन किंग मसाला, लाल चटणी, हळद, वरून आपल्याला टाकण्यासाठी कसुरी मेथी, 2 चमचे साय घेतली आहे मी, आणि 1 चमचा मगजबी, 5 ते 6 काजू घेतलेत आणि 200 ग्रॅम मी पनीर घेतलं आहे. अर्धी वाटी मी ताजे मटर आहेत हे थोडेसे पाण्यामध्ये 5 ते 6 मिनिट उकळून घेतले मी. चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर आपण सुरुवातीला हे भाजायला घेऊया. अर्धा चमचा तेल टाकूया. आपण मसाले टाकून घेऊया. मसाले थोडेसे फुलले की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूयात. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकूयात. कांदा थोडासा हलकासा लाईट ब्राऊन झाला की आपण त्याच्यामध्ये मगजबी, काजू, आलं लसूण आणि थोडेसे कोथिंबीरीच्या काड्या टाकून घेऊयात. आता हलकासा लाईट ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आधी लसूण टाकून घेऊया. लसूण, आलं, कोथिंबीरीच्या काड्या. याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. आता आपण याच्यामध्ये मगजबी आणि काजू टाकूया. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. त्याला 5 मिनटं झाकून असं थोडंसं शिजू. 5 मिनटं झालेली आहे. आता आपण याचं वाटण करून घेऊया. आता आपला मसाला थंड झालेला आहे. आता आपण हे वाटून घेऊयात आणि वाटतानाच याच्यामध्ये आपण 2 चमचे जी साय घेतली आहे ती याच्यामध्ये घालूया. मी छान असं बारीक वाटण करून घेतले. आता आपण परतून घेऊयात मसाला. त्याच्यामध्ये मी 1.5 चमचा तेल आणि अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे.
चांगलं गरम करून घेऊयात. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकू, अर्धा चमचा लाल तिखट टाकूयात. मी याच्यामध्ये लगेच मसाला टाकून घेते. आता याच्यामध्ये आपण धने जिरे पूड टाकूया, किचन किंग मसाला टाकूया. त्याला असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. आता आपण ह्याला थोडंसं झाकून ठेवूयात 4 ते 5 मिनिट. गॅस एकदम बारीक करते मी. आपण याला हलवून घेऊया. आपला मसाला छान परतला गेलाय. याच्यामध्ये मटर टाकून घेते. परत आपण याला एक वाफ आणूयात 2 ते 3 मिनिटाची. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलंय. आता आपण याच्यामध्ये पनीर ॲड करून घेऊयात. आवडीप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. याला 2 ते 3 मिनिटाची वाफ आणूयात एक. आता आपण याच्यामध्ये कसुरी मेथी टाकून घेऊयात. झाकून ठेवूयात. आता आपली भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. वरून थोडीशी मी चिरलेली कोथिंबीर टाकते. तुम्हाला ही मटार पनीरची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा.